आजच्या आजच्या विजयानं एवढं हर्षोल्लसित होण्याचं खरं सत्ताधारी पक्षाचं कुठलं कारण नाही. गेल्या दोन महाराष्ट्रातली जनता बघते की गेल्या दोन वर्षापूर्वीपासून या महाराष्ट्रातल्या राजकारणाला जे एक विकृत वळण लागलेलं आहे, सत्तेच्या अधिकारांच्या पदांचा गैरवापर करून, पैशाचा वापर करून पक्ष फोडणं, आमदार फोडणं, ही जी दोन वर्षापासून जी मोडस ऑफ ऑपरेंडी सत्ताधाऱ्यांनी वापरलेली आहे, थोडासा प्रत्यय आज देखील त्याच मोडस ऑफ ऑपरेंडीचा आलेला आहे. पण मात्र हे या छोट्याशा विजयानं हर्षोल्लसित होण्याची काही गरज नाही. शेवटी जनतेच्या, सर्वसामान्य जनता जेव्हा मतदान करणार आहे, सर्वसामान्य जनतेने लोकसभेच्या देखील निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे आणि मला खात्री की विधानसभा तर खूप लांब नाही, दोन तीन महिन्यानंतर विधानसभेची देखील निवडणूक आहे. त्यामुळे दोन तीन महिन्यानंतर जेव्हा सर्वसामान्य माणूस या राज्यातला जेव्हा मतदान करणार आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूनेच करणार आहे. आज जे निवडक मतदान होतं ते आमदारांचं मतदान होतं आणि ज्या पद्धतीनं गेल्या दोन वर्षापासून या महाराष्ट्रातली जनता हतबल पद्धतीने बघतीये, कसे आमदार फोडले जात आहेत, कसे पक्ष फोडले जात आहेत, कसे आमदार पळवले जात आहेत, आणि आज त्याचाच प्रत्यंतर या महाराष्ट्रातल्या जनतेने पुन्हा एकदा बघितलं आहे. शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील साहेब हे अत्यंत एक अभ्यासू हुशार आमदार म्हणून त्यांनी विधान परिषदेमध्ये आतापर्यंत जे त्यांची कारकीर्द होती, परंतु मात्र ह्या सत्ताधाऱ्यांचा हा मोडस ऑफ ऑपरेंडी जो दोन वर्षापासून चालू आहे त्याचाच प्रत्यंतर खरं आज कुठेतरी आलेला आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता हे बघून खरं वीट आलेला आहे की एक अत्यंत चांगला उमेदवार, अभ्यासू, लोकांचे प्रश्न विधान परिषदेच्या सर्वोच्च सभागृह वरच्या सभागृहामध्ये मोठ्या पोटतिडकीने, मोठ्या हुशारीनं मांडणाऱ्या एका ज्येष्ठ अनुभवी हुशार नेत्याला मतं मिळू शकली नाहीत. ही खरं या सत्ताधारी पक्षाचं जे काय सगळ्या गेल्या दोन वर्षापासूनची कार्यपद्धती आहे ती खरं या कार्यपद्धतीला महाराष्ट्रातली जनता वैतागलेली आहे. आजचा जो काय उन्माद आहे, अहंकार आहे, हा सत्तेच्या पैशाच्या जोरावर आहे. पण जेव्हा सर्वसामान्य जनता मतदान करणार आहे तेव्हा मात्र महाविकास आघाडीच त्या ठिकाणी निवडून येईल, हा राज्यातल्या जनतेला विश्वास आहे.
महाविकास आघाडीतले काही आमदार फुटून महायुतीला मतदान करतात, हे महा महाविकास आघाडीचं अपयश नाही?
हा म्हणजे आम्ही महाविकास आघाडीमधले आमचे शरद राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बाराही मतं इंटॅक्ट राहिलेली आहेत. आम्ही बाकीच्या सर्व पक्षांनी त्यांचे आमदार वेगवेगळ्या हॉटेलमध्ये ठेवले, कुणी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवले, आम्ही मात्र सगळे बाराही एकनिष्ठ होतो. आम्हाला जर काय कुठल्या आमिषाला बळी पडायचं असतं, मी मागेच पडलो असतो. पण पवार साहेबांच्या विचारावरती श्रद्धा ठेवणारे आम्ही आहोत. आम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये नव्हतो, कट नव्हतो. आम्ही सगळे उद्धव ठाकरे साहेबांचे देखील आमदार, त्यांची मतं फिक्स आहेत. म्हणून मी म्हटलं की सत्तेचा, पैशाचा आम्ही बऱ्याच चर्चा सकाळपासून ऐकतो की किती मोठमोठे आम्ही आकडे त्या ठिकाणी ऐकले आणि ह्या महाराष्ट्र ह्या खोक्यांची भाषा ऐकून ऐकून खरं आता त्या ठिकाणी नागरिक वैतागलेले आहेत आणि म्हणून बदल विधानसभेला निश्चितपणे घडवतील अशी मला खात्री आहे.
नेहमी मोठा भाऊ म्हणून विनवणारी काँग्रेस त्यांच्या आमदारांना सांभाळू शकली नाही.
नाही तर त्यांच्या पक्षाबाबत मी जास्त भाष्य करणं उचित होणार नाही. आमच्या पक्षाची मतं सगळी शाबूत राहिलेली आहेत.